साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे. प्रकरण सत्याहत्तर. धर्माचे विकाररहित प्रतिपादन. यशोधन नावाचा एक राजा होता. तो एका धनिकाच्या सुंदर मुलीची मागणी करीत होता. त्याला असे कळले की जो तिला एक वेळ पाहतो तो कामबाणांनी विद्ध होऊन शेवटी मृत्युमुखी पडतो. हे ऐकताच हिचा मोह पडल्याने आपले राज्य कदाचित चालणार नाही म्हणून त्याने तिच्याशी विवाह करण्याचे नाकारले. तेव्हा ती मुलगी धनिकाने प्रधानाला दिली. पण राजाच्या या कृत्याने मुलीला राग आला होता. राजाचा सूड घेण्याकरता तिने एक वेळ आपले मुख राजाला दाखविले. त्यामुळे राजा कामबाणांनी विद्ध होऊन थोड्याच दिवसात व्याधिग्रस्त झाला व शेकडो वैद्यांच्या उपायांनी त्याला काही गुण येईना. तेव्हा असे होण्याचे कारण काय हे प्रधानाने समजून घेतले. पुढे एकांतात हात जोडून राजाला तो म्हणाला, महाराज, मी आपला दास आहे म्हणून माझी पत्नी ही आपली दासीच आहे. तिचा स्वीकार आपण करावा, अशी गोड शब्दांनी प्रधानाने राजाची विनवणी केली. तेव्हा राजा मरणोन्मुख होता, तरी प्रधानाकडे डोळे वटारून म्हणाला, मी कामाने पिडलो आहे खरा, परंतु मला अधर्म खपत नाही. समजलास? माझ्या राज्यात अशा प्रकारचा अधर्म शिकविणे गुन्हा आहे. तुला शिक्षा करावयास हवी, परंतु तू माझा आवडता आहेस म्हणून यावेळी क्षमा करतो. पुढे ही गोष्ट काढशील तर मात्र शिक्षा करीन. असे बोलून राजा थोड्याच वेळात मरण पावला. श्री गुलाबराव महाराज म्हणतात, महात्म्यांना विकार उत्पन्न झाले तरी ते स्वतःच्या विकारांचे समर्थन कधीच करीत नसतात. तात्पर्य, विकार उत्पन्न होऊनही धर्मांचे धर्माचे विकाररहित प्रतिपादन करता येणे शक्य आहे. ते पुढे एके ठिकाणी स्वतःबद्दल म्हणतात, परिस्थितीमुळे मी अधर्मात बुडून गेलो तरी धर्म सुचवूनच मरेन असा माझा निश्चय आहे. आणि धर्माची व्याख्या करताना सात्विकता वाढेल आणि रजोतमो गुण कमी होतील तोच धर्म होय. ज्याने सत्वगुण वाढणार नाही तो धर्म नव्हे. याप्रमाणे त्यांनी जगातील प्रत्येक धर्माचे, प्रत्येक संप्रदायाचे मूल अधिष्ठान स्पष्ट रूपाने सांगितले आहे. स्वधर्मातील असो की परधर्मातील असो, जे जे सत्वफलसाधक असेल ते ते परमधर्म होय, असा त्यांनी स्वमत निर्णय दिला आहे. सर्वधर्म समन्वयाचा हा पाया आहे. सर्वधर्म समभाव मनात रुजण्यासाठी या सूत्राचा विनिमय करण्याजोगा आहे. चेतना चिंतामणीच्या गावी जाण्यासाठी सत्वगुणाची वृद्धी करीत जाणे हाच एक उपाय आहे. प्रकरण सत्याहत्तर येथे समाप्त. प्रकरण अठ्ठ्याहत्तर. उद्धार प्रक्रियेचा आरंभ. स्वामी विवेकानंदांच्या चरित्रात एक मार्मिक आठवण आहे. अठराशे सत्त्याण्णव साली स्वामी विवेकानंद आपला इंग्लंडचा दौरा आटोपून कलकत्त्याला परत आले होते. मार्च महिना होता. राणी रासमणीच्या कालीवाडीत रामकृष्णांचा जन्मोत्सव थाटामाटात त्यांचे सारे सारे शिष्य एकत्र जमून साजरा करणार होते. विवेकानंद ताबडतोब या उत्सवात सहभागी होण्यासाठी गेले. तिथे रामकृष्णांचाच एक अनुग्रहित, ज्याला हा उत्सव समारंभ मान्य नव्हता, तो मोठ्या नाईलाजाने आला. तो मोठ्या नाईलाजाने आला होता. त्याने विवेकानंदांना जरा बाजूला एकांतात गाठले आणि प्रश्न केला, तुम्हालाही हे सारं मान्य आहे? रात्रंदिवस ही भजनं, कीर्तनं, नाचगाणी, प्रसाद? या शिष्याच्या गुरुबंधूंच्या मनातला आशय स्वामी विवेकानंदांच्या चटकन ध्यानी आला आणि ते त्याचा हात धरून त्याला म्हणाले, नुसत्या अमूर्त कल्पना उरी बाळगून निष्क्रिय पडून राहून काय उपयोग? सर्वसामान्यांचा धर्मभाव जागृत करण्याकरिता अशा उत्सव समारंभाची गरज असते. इथे जमलेले सारेच ज्ञानी नाहीत हे खरं आहे, पण लक्षात ठेव, हा सोहळा पाहून यातील अज्ञानांतला अज्ञानीही ठाकूरांच्या महात्मेपणाबद्दल कधीतरी विचार करू लागेल. फार कशाला, कोणत्याही कारणानं का होईना जो कोणी फक्त एकदा रामकृष्णांचे स्मरण करील त्याच्या उद्धार प्रक्रियेस प्रारंभ होईल. स्वामी विवेकानंदांचे हे विचार चिंतनीय आहेत. श्री ज्ञानेश्वरांनीही ज्ञानेश्वरीत अठराव्या अध्यायात भगवंताच्या मुखाने हाच आदेश दिलेला आहे. ते म्हणतात की मुक्त पुरुषाविषयी विचार केला असता आपलीच मुक्तता आपणास प्राप्त होते. जे मुक्ता ते निर्धारिता, लाभे आपलीच मुक्तता, जैसी दीपे दिसे पाहता आपली वस्तू. हाती दिवा घेऊन अंधारात आपल्याच घरी गेलो की आपल्याच मालकीच्या सर्व वस्तू आपल्याला अनायासे जशा दिसतात, उगाचच आरसा स्वच्छ करण्याचा उद्योग केला असता आपलेच सुंदर प्रतिबिंब त्यात जसे पाहावयास मिळते, मीठ कोणत्याही कारणाने का होईना पाण्यात पडले की ते जसे जलमय होऊन जाते, तद्वत कोणत्याही कारणाने अथवा इच्छेने सदैव संतांनाच पाहावे, ऐकावे, वानावे ह्याचा परिणाम म्हणून मग आपला हरवलेला आत्मभाव तोच आपण होऊन तुम्हाला शोधित येईल व त्याची सहज प्राप्ती घडेल. तैसे हरपले आपण पावे, तै संता ते पाहता गिवसावे, म्हणूनी वानाने म्हणूनी वानावे ऐकावे तेची सदा. अशा जन्मोत्सवासारख्या समारंभामधून तेच घडत असते, म्हणून त्यांची आवश्यकता आहेच आहे. प्रकरण अठ्ठ्याहत्तर येथे समाप्त. प्रकरण एकोणऐंशी. मुकं करोती वाचालम. आश्चर्य. प्रकरण एकोणऐंशी. मुकं करोती वाचालम. आचार्य, आपण पाठास आरंभ करावा. जमलेली मंडळी आपली अमृतवाणी ऐकण्यास उत्सुक आहेत. प्रवचनास विलंब होत असलेला पाहून पद्मपादाचार्य शंकराचार्यांना म्हणाले, अरे माझा गिरी कुठे दिसत नाही? आचार्य म्हणाले, आचार्य, तो असला काय नसला काय सारखाच.
पद्मपादांचे उद्गार आचार्यांना मुळीच आवडले नाहीत. त्याला अहंकार झाला आहे हे त्यांनी ओळखले. गिरीचे खरे नाव के केलानाथ. तो उंच असल्यामुळे आचार्य त्याला गिरी म्हणत. केलानाथ अगदी साधा सरळ मनाचा, पण बुद्धीने मात्र अगदीच मंद होता. आचार्यांचा मुक्काम काशीस असता त्यांच्या व्यक्तिमत्वाने तो भारावून गेला. सत्पुरुषांची काही सेवा करावी या इच्छेने तो आचार्यांजवळ राहून सर्व प्रकारची सेवा करू लागला. त्या त्या काळात आचार्य आजारी होते. त्यांचे कपडे वारंवार मलिन होत. गिरी कपडे धुण्याचे काम मनपूर्वक आणि आनंदाने करी. त्याला आळस ठाऊक नव्हता. त्यामुळे आचार्य त्याचा विशेष लोभ करीत. आचार्यांचे रोज सकाळी प्रवचन चाले. आजही ते प्रवचनास बसले. श्रोत्यांमध्ये त्यांची दृष्टी कोणाला तरी धुंडाळत होती, म्हणून विलंब झाला. ते पाहून पद्मपादांनी वरील उद्गार काढलेत. इतक्यात खांद्यावर ओले कपडे टाकून गिरी आत आला. अरे गिरी, इकडे ये. आज मला बरे नाही. आजचा पाठ तूच सांग. पद्मपादांना ही थट्टाच वाटली अन ते हसले. गिरीने मात्र आज्ञापालन केली. आचार्यांना वंदन केले आणि गुरुविश्वासाच्या बळावर व्यासपीठावर बसले. त्यांच्या मुखातून वृत्तबद्ध श्लोक भराभर बाहेर पडू लागले. गिरीवर आचार्यांनी पूर्ण कृपा केली. अत्यंत जडबुद्धी अशा गिरीने वेदांत प्रचूर आणि रसाळ प्रवचन केले. प्रवचन संपताच बाबा त्रोटकाचार्य असे उद्गार आचार्यांच्या मुखातून निघाले. गिरीने नमस्कार केला आणि आचार्यांनी त्याला पोटाशी धरले. पद्मपादांना आपली भूक पद्मपादांना आपली चूक समजली. त्यांचा अहंकार नष्ट झाला. श्री गुलाबराव महाराज म्हणतात, म्हणून नाना उपाये करून शरण आलियाचे बुद्धिवर्धन हेची मुख्य श्री गुरुलक्षण. याप्रमाणे आचार्यांनी पद्मपादांची अहंता नष्ट केली आणि गिरीचे बुद्धिमांद्य नाहीसे केले. एकाच वेळी दोघांचाही उद्धार केला.
प्रकरण एकोणऐंशी येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.